गराडा बुजरूक येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील गराडा बुजरूक येथे पंचशील बौद्ध विहार समिती गराडा बुजरूक तर्फे संकेत पतिरामजी हुमने यांची महावितरणमध्ये विद्युत सहाय्यक पदावर निवड झाल्याबद्दल दिलीपजी ढगे बाबूजी, दुर्योधन हुमने यांच्या हस्ते 19 सप्टेंबरला सत्कार करण्यात आले. संकेत हुमने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज या महापुरुषांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून गावातील युवक युवतींनी प्रशासकीय सेवेसाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करावी व संयमाने पुढे जावे व माझ्याप्रमाणे यश गाठले तर मला अत्यंत होईल असे मत व्यक्त केले. यावेळी सत्काराच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच मंगला चव्हाण, परसरामजी देशमुख, प्रभुजी चव्हाण, कपूर चव्हाण, विक्की मेश्राम, समीर मेश्राम, सुहास जांभुडकर, श्रीमती मालताबाई चव्हाण, श्रीमती भाऊराव गाडवे, सौरभ गाडवे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धीरज चव्हाण यांनी केले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आभार जितेंद्र मेश्राम यांनी मानले. या कार्यक्रमाला गावातील युवक युवती इतर मंडळी उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म.